अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, मी कांचन तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांच्या तिथीला जो नैवेद्य बनवतो तर आपण या नैवेद्यामध्ये कोणकोणत्या भाज्यांचा समावेश करायचा आहे, तसेच कोणत्या भाज्या चुकूनही बनवायच्या नाहीत आणि योग्य पद्धतीने नैवेद्याचे ताट कसे वाढायचे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करून आपण पितर जे आहेत ते जेवायला घालत असतो. पितृपंधरवाडा जो आहे, हे जे 15 दिवस आहेत तर ते आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करण्यासाठी, पितृंचे तर्पण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करून पितृतर्पण करण्याची एक प्रथा आहे. म्हणजेच काय, तर आपण आपल्या पितरांना जल अर्पण करत असतो, नैवेद्य अर्पण करत असतो. परंतु नैवेद्य अर्पण करत असताना तो योग्य पद्धतीने आपल्याला करायचा आहे. तर आपले पितर आहेत ते तृप्त, आपले जे पितर आहेत ते तृप्त व्हायला हवेत. पितृपक्षाचा काळ हा सर्वोत्तम काळ मानला जातो आणि या काळामध्ये आपण आपल्या पितृदोष निवारण्यासाठी उपाय करत असतो. तसेच आपण या काळामध्ये श्राद्ध करत असतो, पिंडदान करत असतो आणि पितृतर्पण जे आहे तर ते करत असतो. कारण या सर्व गोष्टी आपण पितरांना प्रसन्न करण्यासाठी करत असतो. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक मान्यतेनुसार दरवर्षी पितृपक्ष जो आहे तर तो भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला सुरू होतो आणि अमावस्येला संपतो. पितृपक्षाच्या काळामध्ये सर्व पितृ पृथ्वीवरती राहतात, कारण त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण किंवा नैवेद्य करतील अशी त्यांना अपेक्षा असते. यापैकी जर आपण काहीच केले नाही तर ते अतृप्त राहतात आणि ते नाराज होतात. परंतु आपण जर नैवेद्य अर्पण केला, पिंडदान केलं तर ते तृप्त होऊन सुख समृद्धीचा आशीर्वाद आपल्याला देतात आणि ते परत जातात. त्यामुळे आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी एका विशिष्ट पद्धतीने नैवेद्याचे ताट तयार आहे ते आपल्याला करायचे आहे. तर आता बघा, नैवेद्याचे ताट तयार करण्या अगोदर आपण आधी हे बघूया की आपण हा पितृपक्षामध्ये कोणाकोणाला हा जो नैवेद्य आहे हा ठेवू शकतो, म्हणजे पितरांसाठी म्हणून कोणाला नैवेद्य आपण देऊ शकतो. तर बघा, पितरांसाठी म्हणून आपण कावळ्याला नैवेद्य देत असतो, कावळ्याला, तसंच गाईला नैवेद्य देत असतो आणि कुत्र्याला नैवेद्य देत असतो. तर आता बघा, कावळ्याला नैवेद्य देताना आपल्याला काय म्हणायचं, तर आपल्याला असं म्हणायचं आहे की पश्चिम व वायव्य व दक्षिण दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहेत तर त्यांना या भोजनाचा मी भाग देत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा. धर्मग्रंथामध्ये या विधीला काकबली असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला कावळ्याला नैवेद्य द्यायचा आहे. त्यासोबतच आपण जो स्वयंपाक करतो त्यामध्ये पहिली चपाती जी आहे ती गाईला द्यायची आहे.
आणि दुसरी चपाती कावळ्याला नैवेद्यामध्ये द्यायची आहे. आणि तिसरी म्हणजे शेवटची चपाती बनवताना त्यात आपल्याला थोडा गूळ घालायचा आहे आणि ती चपाती गोड करायची आहे, जसे आपण पुरणपोळी करतो तशी. आणि ही गोड चपाती आपल्याला शक्य असलं तर शक्यतो काळ्या कुत्र्यालाच तुम्ही खायला द्या. शिवपुराणाच्या आधारे आपण जेव्हा कुत्र्यांना चपाती खायला देतो तेव्हा आपल्याला असं म्हणायचं आहे, यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व संबळ नावाचे दोन कुत्रे आहेत, त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा. कालभैरवांचे स्मरण करायचे आहे आणि आपल्याला कुत्र्याला नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण बघा पितरांना जेवायला घालत असतो, आपण ब्राह्मण भोजनसुद्धा या पितृपक्षाच्या काळामध्ये देत असतो. आता जो नैवेद्य आहे त्याचं ताट कसं तयार केलं जातं बघा, जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा याला नैवेद्य अर्पण करणे असे म्हणतात आणि पितरांच्या नैवेद्याला तर्पण करणे असे म्हटले जाते. तर आपल्याला देवाचा नैवेद्य आपण जसा वाढतो त्याचा अगदी उलट पितरांचा नैवेद्य वाढला जातो. आता आपण हे ताट वाढताना कशाचा वापर करू शकतो तर बघा, आपण केळीचं पान घेऊ शकतो किंवा पत्रावळी घेऊ शकतो. केळीचं पान जर तुम्हाला नाही उपलब्ध झालं, नाही मिळालं तर तुम्ही पत्रावळी घेऊ शकता किंवा तुम्ही ताटातसुद्धा हा नैवेद्य वाढवू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण हे जे जेवण वाढणार आहोत यामध्ये कोणकोणत्या भाज्या असणार आहेत किंवा कोणकोणते पदार्थ असावेत. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, प्रथम केळीच्या पानाला मध्यभागी साजूक तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला खिरीची वाटी त्या पानावर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला कढी ठेवायची आहे. तुम्ही ज्या वड्या केल्या असतील त्या वड्या ठेवायच्या आहेत. तसेच उडीद वडे ठेवायचे आहेत. इतर वेळी आपण कसं उडीद वडे बनवतो तर त्याला आपण मध्यभागी होल पाडतो, पण जेव्हा आपण पितरांसाठी भोजन करतो, जे हे वडे करतो तर त्याला मात्र आपल्याला होल पाडायचे नाही, ही काळजी घ्यायची आहे. आणि हे सर्व वाढल्यानंतर आपल्याला भात, वरण मध्यभागी वाढायचं आहे. ह्या गोष्टी वाढायच्या आहेत. नंतर चपाती वाढायची आहे आणि त्यानंतर सर्व भाज्या वाढायच्या आहेत. म्हणजे सर्व भाज्या म्हणजे कोणती, तर भेंडी असेल, गवार, कारलं आणि पालेभाज्या म्हणजे शेपूची किंवा तुम्ही मेथीची सुद्धा भाजी करू शकता. त्यासोबत आपल्याला काकडी वाढायची आहे, भजी, पापड, कुरडई आणि फळेसुद्धा तुम्ही या ताटामध्ये वाढवू शकता. फळांमध्ये केळी, चिकू, डाळिंब तुम्ही ठेवू शकता. तुमच्या पितरांना जे आवडते तो पदार्थ तुम्ही पात्रामध्ये, ताटामध्ये ठेवू शकता.
तर आता गवारीची शेंग जी आहे तर ती मधोमध तोडायची नाही, ती या भाजीमध्ये अख्खी शेंग वापरायची आहे. असे नैवेद्याचे ताट आपल्याला तयार करायचे आहे. लिंबूची फोडसुद्धा ठेवायची आहे आणि एक आल्याचा छोटासा तुकडासुद्धा ठेवायचा आहे नैवेद्यामध्ये. जर या नैवेद्यात काही कमी असेल तर आपल्याला त्यांनी क्षमा करावं म्हणून आल्याचा तुकडा ठेवला जातो. असे नैवेद्याचे ताट तयार केले जाते. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे खीर, कढी आणि वडे, जे उडीद वडे आहेत ते हे पदार्थ अतिशय महत्त्वाचे आहेत. प्रांतानुसार नैवेद्यातील पदार्थ बदलतात, प्रत्येक भागातील पद्धत ही वेगळी वेगळी असते. तसेच आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण ब्राह्मणांना भोजन देत असतो तेव्हा कढी, लिंबू आणि मीठ ह्या ज्या गोष्टी आहेत त्या वाढल्या जात नाहीत, म्हणजे आपल्याला वाढायच्या नाहीत. शास्त्रामध्ये सकाळ आणि संध्याकाळची वेळ ही जी आहे ही देवासाठी मानली जाते, तर दुपारची वेळ ही पितरांची असते. त्यामुळे पितरांचा नैवेद्य जो आहे तर तो दुपारी 12 ते 1च्या दरम्यान द्यायचा असतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जे जेवण बनवणार आहोत यामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी आहेत ज्याचा समावेश आपल्याला करायचा नाही. तर बघा, यामध्ये आपल्याला कांदा लसूण विरहित जेवण बनवायचे आहे. त्याचप्रमाणे वांगी, मुळा, वालपापडी ह्यासुद्धा ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा पितृपक्षामध्ये नैवेद्यामध्ये आपल्याला घ्यायच्या नाहीत. तसेच जमिनीच्या खाली येणारे भाज्या किंवा कंदमुळे असतील, बटाटे, रताळे, आरवी, अळू, सुरण, तर ह्या भाज्यासुद्धा या नैवेद्यामध्ये बनवायच्या नाहीत. चणा डाळ, मसूर डाळ ह्यासुद्धा, त्याचप्रमाणे मोहरीचे तेल याचा वापरसुद्धा आपल्याला करायचा नाही. आणि आपल्याला घरातसुद्धा ह्या भाज्या या 15 दिवसात खायच्या नाहीत. आपण जेव्हा कावळ्यासाठी नैवेद्य ठेवतो तेव्हा त्याखाली आपल्याला एक शेणाने थोडं सारवून घ्यायचं जर गावाकडे राहत असाल तर, आणि मग पाण्यानं असं भरीव गोल करायचा आणि नैवेद्य ठेवायचा. मग त्याला 3 वेळ पाणी फिरवायचं आणि पितृंचे स्मरण करायचे आहे. अशा प्रकारे पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज आहेत त्यांनी आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावेत, ते तृप्त व्हावेत म्हणून आपल्याला नैवेद्याचे ताट योग्य पद्धतीनेच दाखवायचे आहे. तर आशा करते असाच तुम्ही नैवेद्याचे ताट वाढाल. माझी माहिती कशी वाटली, आवडली असेल, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.